नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी विद्यालयाचा दहावीचा निकाल पंच्याण्णव टक्के. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हुपरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल विद्यालयाचा दहावीचा निकाल पंच्याण्णव टक्के इतका लागला आहे. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल विद्यालयाची विद्यार्थिनी गायत्री गौरव हुपरे नव्याण्णव टक्के इतके गुण मिळवून केंद्रात प्रथम आली आहे. तर सई संतोष शिंदे या विद्यार्थिनीने चौऱ्याण्णव पॉईंट साठ टक्के वि गुण मिळवून विद्यालयात दुसरा, जागृती विनायक लोहार या विद्यार्थिनीने एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून विद्यालयात तिसरा, तर तनुजा रुपेश कांबळे या विद्यार्थिनीने नव्वद पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून विद्यालयात चौथा क्रमांक पटकावला आहे. विद्यालयात नव्वद टक्केपेक्षा अधिक चार विद्यार्थी, एक्क्याऐंशी ते नव्वदच्या दरम्यान एकतीस विद्यार्थी, एकाहत्तर ते ऐंशीच्या दरम्यान पस्तीस विद्यार्थिनी तसेच एकसष्ट ते सत्तरच्या दरम्यान चोवीस विद्यार्थ्यांनी गुण मिळवले आहेत. लक्ष्मीदेवी गर्ल्स स्कूल हुपरी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका एस एम मगदूम, पर्यवेक्षक ए बी पन्हाळकर तसेच जनरल बॉडी सदस्य राहुल इंग्रोळे, स्कूल कमिटी सदस्य डॉक्टर राजेंद्र शेटे, मानसिंग देसाई, सुशीलाताई चनगुंडी, नंदाताई शेटे यांचे अनमोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना लाभले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.